नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत वीस अनोख्या हेल्थ टिप्स. तर पहिली आहे आपली, रात्री तांदूळ भिजत घालून सकाळी त्याचं पाणी प्या. तर हे पचन सुधारतं, थकवा कमी करतो आणि शरीराला देखील चमक आणतो. तर यात नैसर्गिक फायोबायोटिक्स असतात जे पचनसंस्थेसाठी उपयुक्त आहेत. यामध्ये ऊर्जा टिकवून ठेवण्याची क्षमता असते. सध्याच्या गरम हवामानात हे पाणी शरीराला थंडावा देतं आणि गृहिणींसाठी ही एक नैसर्गिक टॉनिकसारखी बाब आहे. तर दुसरी टीप आहे, रात्री दोन बदाम पाण्यात भिजवा आणि सकाळी ते खा. तर हे केल्याने मेंदूसाठी, त्वचेसाठी आणि हाडांसाठी खूप फायदा भेटतो. महिलांमध्ये स्मरणशक्ती वृद्ध असण्यास मदत होते. बदामामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट शरीराला सुदृढ ठेवतात. थोडं झपाट्याचं काम सुरू करायचं असेल तर बदाम उत्तम स्टार्ट आहे. तर तिसरी टीप आहे, तुळशीमध्ये नैसर्गिक अँटीबायोटिक गुणधर्म असतात. तर हे श्वासाच्या समस्या, सर्दी, खोकला यावरती प्रभावी आहे. प्रत्येक गृहिणीने सकाळी रिकाम्या पोटी तुळशीचे सेवन करावे पानाचे. तर हे मानसिक शांततेसाठीही उपयुक्त आहे, तणाव कमी करतं, इम्युनिटी वाढवतं. तर हा घरगुती रामबाण उपाय आहे. चौथी टीप आहे, अर्धा चमचा सुंठ आणि थोडंसं गूळ मिसळून ते खा. तर हे मिश्रण पचन सुधारतं आणि महिलांना मानसिक पाळीच्या वेदना कमी करण्यासाठी देखील उपयोगी आहे. तर विशेषतः थंडीच्या दिवसात हे एक चांगला उपाय आहे. अत्यंत कमी खर्चात मिळणारा फायदेशीर उपाय आहे. पाचवी टीप आहे, संध्याकाळी किंवा रात्री आंबट झालेलं दही खाल्ल्यास पचन बिघडू शकतं. तर यामुळे गॅस, अपचन, आम्लपित्ताचा त्रास होतो. तर दुपारी ताजं दही खाणं सर्वोत्तम आहे. घरातल्या गृहिणींनी विशेष लक्ष द्या, कारण की याचा वेळ स्वयंपाकघरात जातो. दही न वाया जाता त्याचा रायता किंवा ताकमध्ये उपयोग करू शकता. हळूहळू आम्ल पदार्थ बंद करणं हे शरीरासाठी चांगलं आहे. सहावी टीप आहे, जवसमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भरपूर असतात. तर यामुळे केस, त्वचा आणि हृदयासाठी फायदा भेटतो. तर तुम्ही दुधात, ताकात किंवा दह्यामध्ये हे टाकून तुम्ही खाऊ शकता. ह्यामुळे हार्मोन्स बॅलन्स होण्यास देखील मदत होतात. तर हे फक्त प्रमाणामध्ये खाणं आवश्यक आहे. सातवी टीप आहे, सकाळी कोमट पाण्यात अर्धा चमचा हळद घालून प्या. हे शरीरातील विषारी पदार्थ, विषारी घटक बाहेर टाकतात. त्वचेवर तेज येतं आणि सूज व इन्फ्लेमेशन कमी होतं. मानसिक पाळीत त्रास होत असेल तर तो देखील कमी होतो. तर गृहिणींसाठी सहज उपयोगी होणारा घरगुती उपाय आहे. आठवी टीप आहे, रात्री झोपण्याआधी एक चमचा साजूक तूप व थोडासा गूळ खा. हे पचन सुधारतं, शांत झोप देतं आणि गॅस आणि अपचन होण्याचा त्रास असेल तर त्यावरती रामबाण उपाय आहे. यामुळे त्वचा देखील मऊ होते, केसांसाठी देखील उपयुक्त आहे.
नववी टीप आहे, नारळ पाणी शरीरात इलेक्ट्रोलाइट बॅलन्स करतं. हे त्वचेसाठी आणि डिहायड्रेशनसाठी उपयोगी आहे. तर गृहिणींना स्वयंपाक आणि घरकामात थकवा जाणवतो, त्यावर हा उपाय फायदेशीर आहे. साखर किंवा पॅकेट ड्रिंक्स टाळून हे नैसर्गिक पर्याय तुम्ही निवडू शकता. दहावी टीप आहे, सकाळी उठल्यावरती गरम पाण्यात अर्धा लिंबू आणि चमचाभर मध घालून प्या. शरीराची शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते आणि हे त्वचेला चमक आणतं आणि थकवा घालवतं. तर पचनक्रियेस चालना मिळते. गृहिणींच्या दैनंदिन दिनचर्यामध्ये हा एक फ्रेश स्टार्ट ड्रिंक तुम्ही घेऊ शकता. अकरावी टीप आहे, रात्री पाच ते सहा काळ्या मनुका पाण्यात भिजवा आणि सकाळी खा. हे रक्तशुद्ध, थकवा आणि कमजोरीसाठी रामबाण उपाय आहे. तसेच मासिक पाळीमध्ये होणारी रक्तक्षयाची शक्यता कमी होते. तर हे महिलांच्या हार्मोन बॅलन्ससाठी देखील मदत करतं. तर हा घरगुती उपाय देखील तुम्ही नक्की करू शकता. बारावी टीप आहे, पॅकेट ज्यूसपेक्षा घरी बनवलेला रस आरोग्यासाठी जास्त फायदेशीर असतो. ताज्या मोसंबी, संत्र, द्राक्ष अशा फळांचा तुम्ही वापर करू शकता. फळांचा नैसर्गिक रस इम्युनिटी वाढवतो. गृहिणींसाठी सकाळच्या वेळेस एक फ्रेश आणि हेल्दी पर्याय हा ठरू शकतो. तर आपली तेरावी टीप आहे, रोज संध्याकाळी तीस मिनटे फिरायला जा. हे मेंदूला ऑक्सिजन मिळवून देतं आणि तणाव कमी करतं. गृहिणींसाठी मानसिक विश्रांतीसाठी चालणं उत्तम व्यायाम आहे. तर यामुळे पचन, झोप आणि वजन नियंत्रणात राहतं. हे घरच्या जवळ करता येणारा व्यायाम आहे. मोबाईलऐवजी निसर्गात थोडा वेळ घालवा. चौदावी टीप आहे, ताजं सफरचंद, संत्री, केळी, पेरू यापैकी कुठलंही फळ रोज खा. हे शरीरात नैसर्गिक विटॅमिन्स आणि फायबर वाढवतं. पचनासाठी आणि त्वचेसाठी फळ अत्यंत आवश्यक आहे. फळ म्हणजे नैसर्गिक मेन मल्टीविटॅमिन्स. महिलांनी स्वतःसाठी हा वेळ आणि सवय नक्की घ्यावी. उपवास असला तरीही फळ चालू शकतं. पंधरावी टीप आहे, अर्धा चमचा मधात चिमूटभर दालचिनी पावडर घालून खा. यामुळे सर्दी खोकल्यावर नियंत्रण मिळतं. शरीरात साखरेची पातळी नियंत्रणात राहते. गृहिणींसाठी वजन कमी करण्यासाठी ही एक छोटा उपाय आहे. दालचिनीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. नियमित घेतल्यास शरीराला अनेक चांगले फायदे भेटतात. सोळावी टीप आहे, संपूर्ण आठवड्यात कमीत कमी एक दिवस तळलेले पदार्थ तरी टाळा. ताजं वरण भात, भाकरी, कोशिंबीर, फळ यावरती भर द्या. शरीर हलकं वाटतं आणि पचन सुधारतं. गृहिणींची संपूर्ण किचनची रुटीन थोडी सुलभ होते. पचनसंस्थेला आराम मिळतो. नो फ्राय डे ही हेल्दी सवय बनवा. सतरावी टीप आहे, पायाची सूज, थकवा आणि रक्ताभिसरण सुधारण्यासाठी हा उपाय उपयुक्त आहे. बिछाण्यावर झोपा आणि पाय उशीवरती ठेवून पाच मिनिटं विश्रांती घ्या. घरकामाच्या दिवसभराच्या थकव्यातून हे एक नैसर्गिक उपाय आहे. गृहिणींसाठी तर खूप फायदेशीर आहे. यामुळे निद्रा चांगली होती, शरीर रिलॅक्स होतं आणि मेंदूही शांत होतो. अठरावी टीप आहे, थंड पाणी लगेच पिणं पचनासाठी हानिकारक ठरू शकतं. तर फ्रीजमधून बाहेर काढून ते थोडा वेळ किव ठेवा किंवा उकळवा. कोमट पाणी शरीरासाठी चांगलं असतं आणि गॅसची तक्रार कमी होते. गृहिणींनी मुलांना आणि घरच्यांनाही हे शिकवा की छोटा बदल मोठा परिणाम. ही सवय घरात सगळ्यांनाच रुजवा, सगळ्यांमध्येच रुजवा. तर आपली एकोणीसवी टीप आहे, आठवड्यातून दोन वेळा सुगंधी तेलाने केसांना चांगली मसाज करा. वातावरणामुळे धूळ, उष्णता, केस गळती असे प्रॉब्लेम्स होतात. तर त्यामुळे तेलाने चांगली मसाज केल्याने केस मजबूत होतात, डोकं शांत राहतं आणि झोपण्याआधी केली तर निद्रावरती देखील याचा चांगला परिणाम होतो. तर आपली वीसवी टीप आहे, टी व्ही, मोबाईल, घरकाम सर्व बाजूला ठेवा. संगीत ऐका, लिहा, ध्यान करा किंवा फक्त शांत बसा. या वेळेत कोणतीही जबाबदारी नको, फक्त स्वतःसाठी वेळ द्या. गृहिणी म्हणून आपण सर्वच करत असतो, पण स्वतःसाठीही वेळ हवा. मन शांत आणि ऊर्जा टिकून राहते. ही मानसिक आरोग्याची देखील एक चांगली गुरुकिल्ली आहे. तर अशा प्रकारे आपण पाहिले की हेल्दी राहण्यासाठी आपल्या नेहमीच्या दिनचर्यामध्ये, रोजच्या जीवनामध्ये आपण काही छोटेफार बदल करू शकतो, जेणेकरून आपलं आरोग्य हेल्दी राहील. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.